मॉर्निंग मंडळी, मी प्रवेश, प्रवेश ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बायकोला सोडून आलेलो आहे. आता चला मग आता फ्रेश झालेलो आहे. फ्रेश होऊन मग आता चहा पित आहे. तर निघूया आपण आता वर्किंग प्लेसवरती आणि बघूया आजचा दिनचक दिनचक्र काय आहे. सो मग भेटू आपण तिथेच. नमस्कार मंडळी, चहा पितो मालकिस्ट सोबत मालकिस्ट बिस्किट आहे आणि ती खाणार आहे मारीगोल्ड मा टोस्ट आहे.
टोस्ट टोस्ट
ओके ठीक आहे, चला चहा पिऊन भेटूया मग. आताच एक न्यूज पाहिली मी, तर एका केरलामधली होती न्यूज आणि त्यामध्ये एक लेडी इन्फ्लुएन्सर होती, ती व्हायरल होण्याच्या नादामध्ये एका व्हिडिओ घेत होती आणि त्यांनी एका व्यक्तीला सांगितलं की ह्यांनी मला स्पर्श केला वेगळ्या रीतीने. तर त्या व्यक्तीला तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला. तर तुम्ही पण बघू शकता केरळचं असं समथिंग आहे ते बस पब्लिक ट्रान्सपोर्टमधून. तर त्या व्यक्तीने त्या नोटमध्ये असं लिहिलं की त्या माझे समाजामध्ये बदनामी होत आहे म्हणून मी सुसाईड करत आहे. आणि नंतर ती व्हिडिओ पहिला बघितला, व्हिडिओ पाहिला तिकडच्या गव्हर्मेंट आणि पोलिसांनी, तर तो व्हिडिओ बरोबर होता, कारण की त्यांनी कुठे काही स्पर्श केला नव्हता. आणि ते लेडीजनी व्हायरल होण्याच्या नादामध्ये ती एक साईडला अशी उभी होती, तर तिकडे तिला टच होता येत नव्हतं त्या व्यक्तीचं, तर तिने मुद्दामून तसं केलं म्हणजे त्या व्यक्तीचं नकळत टच झाला आणि तो व्हिडिओ तिने व्हायरल केला. तर त्या व्यक्तीला ते समजलं आणि ते बदनामी होत होती समाजात, तर त्यांनी नोटमध्ये लिहिलं की माझं बदनामी होत असेल म्हणून मी आत्महत्या करते. आता I think तो लेडीजला आज पकडलं आहे, तर योग्य त्या रीतीने कारवाई करायला पाहिजे, कारण की प्रत्येक दिवसाने काही ना काही होत असेल आणि पुरुषांवरती पण खूप अत्याचार होत आहे. तर माझं असं म्हणणं आहे की असं करू नका, because सगळ्यांना जगण्याचा हक्क आहे. सो मग आता बघू त्याची पोलीस काही कारवाई करतात आणि योग्य तर न्याय मिळालाच पाहिजे. आता तो व्यक्ती तर जगात नाही आहे, म्हणजे फॅमिलीला कारण की ती कारण की लोकं त्याला फॅमिलीलाच ब्लेमच करणार की तुझा मुलगा किंवा तुझा भाऊ किंवा तुझा नवरा असाच होता म्हणून त्यांनी असं, पण त्याला योग्य तर न्याय मिळाला पाहिजे. तर I think so देतीलच केरलाच्या पोलीस, हीच मी अपेक्षा करतो. चला मग आता थोडंसं बसतो आणि गप्पा मारतो बायकोबरोबर, भेटू मग थोडा वेळात. म्हणजे मॅच चालू आहे आणि आम्ही दोघे बसलो आहे. तर आज काय जेवायला बनवलं?
आज तू बनवलंयस ना?
मी मी कुठे बनवलं माझं, बापरे लय भारी झाला अंडा घोटाला. बनवायला गेलेलो काय होतं, अंडा कढी ना, आणि अंडा घोटाला झाला.
हम्म.
तर ठीक आहे, होतं स्टार्टिंगला हिच्यासोबत पण असंच व्हायचं, पण आता ती तुझ्यासोबत असंच व्हायचं स्टार्टिंगला, तू पण असंच करायचीस.
काय? अच्छा.
सो मग आता तर आता बनवते व्यवस्थित. असं मी पण आता काहीतरी एक दिवस बनवेनच, पण आता ट्राय तर केलं आहे, ठीक आहे. तर चला मग आता जेवण वगैरे घेऊया आणि भेटूया मग उद्याच. कारण जाऊ आम्ही, जाऊ दोघेजण कुठेतरी फिरायला जाऊ. ही जी सुट्टी पडली की नाही, सव्वीस तारखेला आमची क्रिकेटची प्रीमियर लीग पण आहे. तर आम्ही सव्वीसचाच प्लॅन केलेला, बट आमच्या सोसायटीची मॅच दरवर्षी एस पी एल असते. एस पी एल म्हणजे शिवशक्ती प्रीमियर लीग. सो मग मी आहे आता कुठल्या टीममध्ये आहे तर तुम्हाला तेव्हाच माहीत पडेल. आता का मला पण माहीत नाही मी कोणत्या टीममध्ये आहे. सो मग चला मग आजचा ब्लॉग इथे संपूया. पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. तर चॅनलला आपला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night.